नमस्कार, मी उत्कर्षा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल सनराईज विथ उत्कर्षामध्ये. आज ना मी 26 जानेवारी स्पेशल तिरंगा मोदक केलेत आणि हे मोदक करताना मी कोणताही आर्टिफिशियल कलरचा वापर केला नाही. मी सर्व कलर घरीच तयार केलेत, त्यासाठी रेसिपी स्किप न करता बघा. आता सर्वात आधी इथे मला नारळ खोवता येत नव्हतं म्हणून मला मम्मींनी छानसं नारळ खोवून दिलं. त्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. आता मी सारण करणार आहे, त्यासाठी मी 1 वाटी खोवलेला नारळाचा किस, अर्धी वाटी गूळ आणि थोडं खसखस आणि वेलदोडे घेतले होते. सर्वात आधी ना मी कढई ठेवली, त्यात थोडं तूप टाकलं, त्यानंतर त्यात खसखस टाकली. सर्वात आधी खसखस छान भाजून घ्यायची, जेणेकरून त्याचं कच्चटपणा आपल्याला खाताना नको जाणवायला. कमी फ्लेमवर छान खसखस भाजून घेतली. त्यानंतर मी त्यात खोबऱ्याचा खोवलेला किस टाकेल. आता तोही छान भाजून घ्यायचा. आपल्याला तो जास्त भाजायचा नाही, ड्रायही करायचा नाही, पण थोडं त्याचा कच्चटपणा कमी व्हायला पाहिजे. मी यात थोडं अजून तूप टाकलं आणि तो छान परतून घेतलं. आता ऑलमोस्ट माझा भाजून झाला होता. त्यामध्ये मी अर्धी वाटी गूळ टाकला. गूळ टाकून हे छान हलवायचं, जेणेकरून आपला तो करपायला नको. आणि असं कंटिन्यू हलवत हलवत आपलं ते मॉइश्चर सोडतं आणि आपलं मोदकाचं सारण तयार होतं. आता ऑलमोस्ट आपलं मोदकाचं सारण तयार झालं होतं, फक्त थोडंसं त्याच्यात मॉइश्चर होतं, तेच मी काढून घेतलं. आपल्याला ते एकदमही ड्राय करायचं नाही आहे, नाहीतर ते कडक लागतं खाताना. आता मी पारीसाठी ज्या वाटीने मी किस घेतला होता नारळाचा, त्याच वाटीने पीठ घेतलं आणि पातेल्यात आता मी 1 वाटी पाणी आणि अर्धा वाटी दूध टाकलं. आता ते छान गरम झाल्यानंतरच आपल्याला त्यात मोदकाचं पिठी टाकायची. आता त्याला उकळी आल्यानंतर मी त्यात तांदूळाचं पीठ टाकलं. आता ते हलवलं. याला आपल्याला शिजवायचं नाही, आता फक्त ते छान मिक्स करून 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं, जेणेकरून ते छान मुरून जाईल. आता तोपर्यंत मी इथे ना मोदकासाठी ग्रीन कलर तयार करायला घेते. आता ग्रीन कलर तयार करायला ना मी इथे 15 ते 20 विड्याचे पानं घेतले होते, ते स्वच्छ धुवून घेतले आणि ते कापून मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून बारीक करून घेतलं. आता ना असा कलर मी पहिल्यांदा करत होते आणि मी थोडी डाऊटमध्ये पण होते की याचा स्मेल नको यायला किंवा ते पारी खाताना नको जाणवायला, पण हा कलर इतका छान झाला होता की मी तर त्याच्या प्रेमातच पडले. आता मी याच्यापासून कुल्फी तयार करू शकते किंवा आईस्क्रीम केकही करू शकते. आता मी हे सर्व मिश्रण गाळून घेतलं. आता गॅस ऑन केला, त्यावर तयार केलेला विड्याच्या पानाचा रस ठेवला.
आता हा थोडा गरम झाल्यावर मी त्यात 2 चमचे साखर टाकली आणि हे कंटिन्यू हलवलं जेणेकरून आपलं ते खाली करपायला नको. आता हे असं कंटिन्यू हलवत हलवत असे छान बबल आले होते. नंतर मी गॅस बंद केला आणि असं थंड झाल्यावर थोडा चिपचिप झाल्यानंतर त्यात ना मी थोडा लिंबाचा रस टाकला, जेणेकरून साखर टाकल्यामुळे त्याचे क्रिस्टल्स फॉर्म व्हायला नको. आता हा थंड झाल्यावर एकदम छान कन्सिस्टन्सी येऊन जाईल. आणि केशरी कलरसाठी ना मी थोड्याशा दुधात केसर टाकली होती आणि ती भिजायला ठेवून दिली. तोपर्यंत माझं हे मिश्रणही थंड झालं होतं तांदूळाच्या पिठीचं. आता ना हे गरम असतं म्हणून आधी ना मी फुलपात्राला थोडं तूप लावलं आणि त्याच्याने छान मी मॅश करून घेतलं. आता फुलपात्राने मॅश करून झालं होतं आणि पीठही थंड झालं होतं म्हणून मी पाण्याचा हात बुडवून हे हाताने छानसं मळायला घेतलं. आणि इथे ना आपण जितकं मोदकाचं पीठ जास्त मळतो ना तितके आपले मोदक मऊसूत होतात आणि खायला खूप छान लागतात. म्हणून ना मळण्यावर जास्त जास्तच भर द्यायचा. आता मला tiranga modak करायचे होते म्हणून ना मी इथे आता असे 3 भाग तयार करून घेतले. आता मी एकेकाला रंग देईल. सर्वात आधी आता आपली केशरही छान भिजून झाली होती म्हणून मी आता केशरी रंगासाठी एक मोदकाच्या पिठाचा भाग घेतला आणि त्यात केशरी रंग टाकला आणि तो मिक्स करायला घेतला. आणि वाटत पण नव्हतं की हा केशरापासून इतका छान रंग तयार होऊ शकतो. तो छान मिक्स करून घेतला मी, तुम्ही बघू शकतात. आणि मलाही करताना आनंद होत होता की मी यात कोणताही आर्टिफिशियल कलर वापरत नाही. आता बघा हा आपण केलेला पानाचा रंग बघा किती छान घट्ट आणि वाटत पण नव्हता की हा मी घरी तयार केला. एकदम नॅचरल आणि खूप छान झाला होता. तुम्ही नक्की करून बघा. आता मी हे सर्व मिक्स करून घेतलं आणि बघा कोणी म्हणेल का हा नॅचरल कलर मी यात टाकलाय. आता हे केशर उरलं होतं गाळून तर मी ते थोडं खलबत्त्यात बारीक करून तेही मिक्स करून दिलं, जेणेकरून आपलं ते केशरही थोडं वाया नको जायला. आता हे सर्व छान मिक्स केल्यानंतर मी आता तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. आता माझे तिघही कलर रेडी आहेत. आता मी एक मोदक तुम्हाला करून दाखवते आणि मी साच्याचेच मोदक केले होते. आता सर्वात आधी मी ऑरेंज कलर टाकला होता मोल्डमध्ये, त्यानंतर व्हाईट असं थोडं थोडं प्रेस करून करून नंतर ग्रीन आणि तुपाचा हात लावून मी ते असं छान सारणासाठी जागा करून घेतली. आणि यात सारण पण खूप मावलं होतं, बघा तुम्ही केवढं सारणाचा वापर केला आहे. आणि त्यानंतर हिरव्या पिठाने ते छान करून घेतलं आणि बघा आपला पहिला मोदक तयार झाला तिरंगा. आणि असेच मी नारंगी, हिरवे असे वेगवेगळ्या कलराचेही केले होते आणि तिरंगा मोदकही केलं होतं. हे करताना तर मला इतकं भारी वाटत होतं कारण ते दिसायलाही खूप छान दिसत होतं, तुम्ही बघू शकता. आता मी असे सर्व मोदक करून घेत होती.
आणि हा बघा आपला शेवटचा tiranga modak किती छान झालाय. आता मोदक सर्व करून झाले होते, आता त्यांना वाफवायला ठेवते. तर वाफवण्यासाठी ना मी स्टीमरचा वापर केला होता. तुम्ही इथे कढई आणि चाळणीतही वाफवू शकता. त्यात केळाचे पानं टाकले आणि हे मोदक 10 ते 15 मिनिटं वाफवायला ठेवून दिले. बघा वाफवून किती छान झाले. नंतर मी गणपती बाप्पांना नैवेद्य दिला, कारण की मी हे गणेश जयंतीच्या दिवशी केले होते बाप्पांना नैवेद्य म्हणून, आणि 26 जानेवारी येत होती म्हणून tiranga modak केले होते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe to my channel.